कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी यानंतर आपले पालकमंत्री श्री गुलाबभाऊ पाटील यांना विनंती करते की आपले मनोगत आपण टॉप थ्री मध्ये आहे. त्यामध्ये मी तीन नंबरला आपल्या भूमी सतीश सपके. सर्व विद्यार्थ्यांनी फक्त पटापट आपल्या इथे यायचं आहे. त्यांना विनंती करते की त्यांनी स्टेज व्यासपीठावर येऊन उपस्थित व्हायचं आहे आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती की त्यांनी यायचं आहे. त्या सीमा वाणी, वर्षा भारत आहे, जमुना दिलीप बिराडे मध्ये असतं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. यांनी या शंभर दिवसा मुख्यमंत्री शंभर दिवसा योजनेअंतर्गत सायकलिंग, स्पॉट बॉल, फुटबॉल, आट्यापाट्या फुटबॉल अशा विविध खेळामध्ये या विद्यार्थ्यांना यश मिळालेले आहे. यांचा जळगाव शहर महानगरपालिकेतर्फे सन्मान करण्यात.
जागतिक महिला दिन आहे, जागतिक.
आज महिला दिवस असल्यामुळे देशभरामध्ये महिलांच्या का माध्यमातून वेगळे वेगळे कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याच्यामध्ये महिला सक्षमीकरणाच्या विषय असतील, बचत गटाचे विषय असतील, नैपुण्यधारी महिलांचे सत्कार असतील, महिलांना प्रोत्साहन देण्याकरता मेळावे असतील, या सगळ्या गोष्टींचं आयोजन देशभरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांचे शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा महिलांकरता राबवलेल्या उपक्रमसुद्धा प्रत्येक महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत स्तरावर राबवले जात आहेत.
भाऊ, वाढत्या अत्या- अत्याचाराबाबत तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं एक उदाहरण दिलंय की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की अ, चाकू आणि मिरचीची पूड ठेवायला पाहिजे, हे भाषणात उदाहरण दिलेलं आहे तुम्ही. आज तीच परिस्थिती आलेली का, काय सांगा?
हे बघा, मी शिवसेना प्रमुखांच्या भाषणाची आठवण या ठिकाणी केली की बा बाळासाहेब ज्यावेळेस असं बोलायचे त्यावेळेस बरेच लोक त्यांच्यावर टीका करत होते, पण महिलांनी आता स्वसंरक्षणाकरता मजबूत असलं पाहिजे सांगण्याचा उद्देश माझा हा होता.
भाऊ, रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे की आम्हाला एक खून माफ करण्याची हे द्यावी, परवानगी द्यावी, राष्ट्रपतींकडे मागणी केली त्यांनी.
मला काय माहीत नाही कोणाचा करताय खून, त्यांचं नाव सांगावं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.